नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर अंदाजाप्रमाणे नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टी पाहायला मिळाली आहे. काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जो पाऊस झाला त्यात अतिवृष्टी झाली. बीड, धाराशिवचे राहिलेले काही भाग आहे, परभणी, हिंगोलीचे काही भाग, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. अहिल्यानगरमध्ये सुद्धा एका एका ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. बाकी अहिल्यानगरच्या पूर्व भागांमध्ये मध्यम ते जोरदार, छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर इकडे अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चांगल्या पाऊस झाल्या. कोकण किनारपट्टीला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या पाऊस सरी बरसल्या, तर उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि जर आत्ता सध्याची स्थिती पाहिली तर जे काही दाबात क्षेत्र होतं ज्यामुळे पाऊस होत होता ते विरून गेलेलं आहे. चक्राकार वारे इकडे विदर्भाच्या पश्चिम भागांच्या आसपास आणि शेजारच्या मध्य प्रदेशच्या आसपासपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा होत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. सोबतच अजून एक कमदाबाचा पट्टा हा चक्राकार वाऱ्यातून इकडे दक्षिणेकडे केरळपर्यंत विस्तारलेला आहे. आणि या सिस्टमच्या प्रभावाने सकाळी पाऊस झाला मराठवाड्याच्या विभागामध्ये आणि आता तो पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील भागांकडे पाहायला मिळतो, जसा आपण अंदाज दिला होताच. जर सध्याची स्थिती आपण पाहिली तर राज्यामध्ये पावसाचे ढग हे उत्तरेकडील भागांमध्ये, मग धुळे असेल, जळगाव असेल, बुलढाण्याचे भाग आहेत, अमरावती आहे, या ठिकाणी दाटलेले दिसत आहेत. अपेक्षा होती की पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीडच्या आसपास पावसाचे ढग बनतील. ढग बनले सुद्धा, पाऊसही काही ठिकाणी झाला आहे. मात्र त्या व्यतिरिक्त अजून थोडेसे दक्षिणेकडे सातारच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग हे विकसित झाले. सोलापूरच्या काही भागांमध्ये पाऊस अपेक्षेप्रमाणे आहे. बाकी मुंबई, ठाणे, पालघरकडे दुपारनंतर पावसाचा जोर वाढलेला आहे आणि अजूनही मुंबईच्या आसपास पावसाचे ढग आहेत. आणि मुंबईसाठी जर पाहिलं तर आज रात्री पुन्हा एकदा अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचे इतर भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. यवतमाळच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. वर्ध्याच्या भागांमध्ये नवीन ढग निर्मिती दिसते, पण हे ढग थोड्या क्षेत्रावरतीच पाऊस देतील अशा प्रकारचे आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर मुंबई कोकणाचा तर सांगितलाच, त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, हा भाग असेल, अकोला अमरावतीचा भाग आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे काय भाग, अहिल्यानगरचे काय भागांमध्ये रात्री पाऊस सरी बरसतील. यवतमाळच्या दक्षिण भागांमध्ये सोलापूर, सातारा, पुणे या ठिकाणी सुद्धा पावसाच्या सरी बरसतील. सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आपण तालुका निहाय अपडेट्स पाहूयाच. तर आज रात्री ज्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे ते जर पाहिलं तर एरंडोल, पारोळा याच्या आसपास, जळगावच्या आसपास, जामनेरच्या आसपासच्या भागांमध्ये, भुसावळच्या आसपास पावसाच्या चांगल्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. धुळे, त्यानंतर सिंदखेडा, साक्री या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी बरसतील. शिरपूरकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे संग्रामपूरच्या आसपास, जळगाव जामोद, शेगावच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. या व्यतिरिक्त अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर श्रीरामपूर, राहुरीच्या आसपास थोड्याफार पाऊस सरींची शक्यता दिसते. राहत्याच्या आसपास सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. त्यानंतर इकडे सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या ठिकाणी पाऊस बरसेल. मान, फलटण, कोरेगावच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. वाईच्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. त्यानंतर इकडे यवतमाळ जर पाहिलं तर झरी जामणीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी या रात्रीसाठी दिसतील. आणि हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त पावसाच्या सरी राहतील. जसे पुणे शहराच्या आसपास, खेडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी जिल्ह्याने अंदाज दिलेलाच आहे, तो तुम्ही फॉलो करा. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या पावसाचा जोर काहीसा ओसरू शकतोय, तरीसुद्धा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाट विभाग असेल, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी होण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही थोडेसे भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या ठिकाणी सार्वत्रिक नाही, मात्र काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या उद्यासुद्धा राहतील, पण व्याप्ती आणि तीव्रता थोडीशी कमी होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा हा भाग असेल, नाशिकच्या राहिलेला भाग, पुण्यातील काही भागांमध्ये मध्यम पाऊस राहतील आणि हाही पाऊस सार्वत्रिक बरसण्याची शक्यता नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पाऊस पाहायला मिळतील. मधल्या भागांमध्ये विशेष शक्यता सध्या दिसत नाहीये. तसेच धाराशिव, लातूर, सोलापूरचे दक्षिण भाग, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया याही ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. हा काही भागांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता ही मात्र दिसते.
हा आपला अंदाज होता. आता आपण पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 30 तारखेला छत्रपती संभाजीनगर मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मराठवाड्यातील जालना आणि परभणी या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल, मात्र धोक्याचा इशारा नाही. मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूरच्या घाट भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि कोल्हापूरच्या पूर्वेकडील भाग तसेच सांगली, सोलापूर, अहिल्यानगर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस होऊ शकतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तसेच नाशिक पूर्व, नाशिक घाट, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. कोकणात जर पाहिलं तर पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मुंबई आणि ठाणे या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत, मात्र याही ठिकाणी हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. त्यानंतर 31 तारखेला जर पाहिलं तर 31 तारखेला पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यासोबत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर उर्वरित जे काही जिल्हे आहेत, मग कोकणातील असेल, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा किंवा विदर्भ, राहिलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे या उर्वरित जिल्ह्यांना दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.